महाराज,
बसा महाराज.
हा
आपल्या चेहऱ्यावर जरा परिणाम असल्यासारखा वाटतोय.
हो,
कुठली तर चिंता आहे तुम्हाला?
अरे म्हणून तर आजचा दरबार मी भरवलाय.
बोला ना मग.
मी तुम्हाला या ठिकाणी बोलवायचं कारण कोणतं आहे तुम्हाला माहित आहे?
कोणचं?
आमच्या वडिलांच्या हातच्या सोन्याची विटा या आमच्या पलंगाच्या खालती आहे आणि त्याची बंदोबस्त करण्याकरता मी तुम्हाला आज सांगणार आहे.
होय, बरोबर आहे, बरोबर आहे.
कारण एखादा शत्रू आपल्यावर चाल करेल याकडे तुम्ही लक्ष द्यायचं आहे.
हा, काय शत्रूची टाप चालते आमच्या दोघा पुढं,
हे आम्ही दोघं असल्यास पाच हजार सैन्य जर आम्ही दोघं जर घुसलो तर
हा,
तर किस भरून बाहेर निघालो.
त्या पाच
तिथं भरून बाहेर निघाल.
म्हणजे हात्याला घेऊनच हो.
हा
पाच हजार सैन्याच्या आम्ही दानात तीन गेल्याशिवाय येणार नाही माघारी.
बरोबर आहे.
दगडाच्या दगडाच्या लाह्या करीन
आणि वाळूचे फुटाणे होते त्या आम्ही दोघांच्या लढाईनं.
असं एवढं तुम्ही शूरवीर आहात.
मग. आणि मग काय इथं चोर कुठला येणार आहे?
आणि हे तर चोरी तू होय, काल याला पिसाळ्या कुत्र्यानं आणलंय मी. नाही कुत्र्याला तो भेद नाही का रे?
गाढवा तसलं सांग म्हणलं काय.
बा असू दे,
बर, याच्याकरता तुम्हाला दोघाचा पारा असू द्या.
हो होय, माझ्या डोळ्यात तेल घालतो आणि ह्याच्या डोळ्यात वात घालून पिटवून देतो.
डोळे तेल घाला.
म्हणजे बुबळ बाहेर पडू दे माझे.
मी म्हणलं की आता डोळ्यात तेल घाला
अरे डोळ्यात तेल म्हणजे पारा सांगते तिथे.
म्हणजे जागृत राहणं
हा
हा चला
काय हरकत नाही महाराज. आम्ही आमचा पहारा व्यवस्थित देऊ.
ठीक आहे.
याच देहाला हरिबा चोर म्हणतात. अहो लहानपणापासून रामुशाच्या नादाला लागून आम्ही सुद्धा चोरी करायला शिकलो. अहो लई मोठ्या मोठ्या चोऱ्या केल्या आणि पचवल्याही तशाच. पण आज सकाळीच तुम्हाला सांगायचं म्हणजे अहो चोऱ्या करून करून पोचवल्या तितक्याच, आणि अचानक वडिलांनी लग्न केलं आणि बायकोने आमच्या चोरीवरती ताबा ठेवला आणि तरीही चोरून चोरून बायकोला आम्ही चोरी करायचोच. पण आम्हाला मुलगा जन्मला आणि मुलगा झाल्यानंतर या हरिबानं चोरी करणं सोडून दिलं. पण आज राजवाड्यावरती सत्यनारायणची पूजा होती म्हणून आम्ही त्या ठिकाणी गेलो असता राजाच्या पलंगाखाली सोन्याच्या विटा दिसल्या आणि त्या विटा दिसल्याबरोबर सोडून दिलेली चोरी परत आमच्या मनात घर करू लागली.
पण आता जरा थकल्यामुळं चोरी करणं एकट्याला सोपं जाणार नाही, म्हणून घरी जाऊन मुलाला सोबती घेतो शंकरला आणि त्या विटा चोरून आणतो. केली तर चोरीच करीन आज, नाहीतर मरेन. घरी जातो आणि बायको असल बोलवून घेतोय. अगे कारभार ए कारभारने,
आ, काय झालं वरडायला? का हो, का आलाय तुम्ही?
अगे कारभारने, आज आज असा हात मारणार,
हा, हात मारणार?
लई बेकार हात मारणार.
अहो पण कसला हात मारणार तुम्ही? का हातच मारताय? कुणाचा हात तोडताय काय?
अगे तसं नाही, हे बघ बागा, अगे तसं नाही, आज अशी वस्तू पाहून आलोय
मग हा बर, कसली हो?
लई बेकार. अगं एकदा का ती वस्तू मला मिळाली का मी राजा आणि तू राणी.
बर, असं का?
पण यासाठी एक गोष्ट करायला पाहिजे.
हा, काय हो?
अगं आपला शंकर कुठं आहे?
शंकर?
होय,
शंकर शाळेला गेलाय. काय त्याच्या पैसे काम आहे तुमचं?
म्हणजे शाळेची सुट्टी होत आली.
हो,
हे बघ, शंकरला घेऊन आज मी एक मोठी चोरी करणार आहे.
मोठी चोरी?
होय.
ग बया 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 बया, म्हणे की मोठी चोरी करणार.
का
अहो काय तुम्हाला कळतंय का?
काय झालं?
शंकरला घेऊन जाताय चोरी करायला वय?
होय.
हा, नव कवा चोरी जन्माची केली का तुम्ही? अहो मोठी चोरी कधी केली का? आराममध्ये बसून खाण्यासारखी आपल्याला.
अगं तशीच चोरी आज करणार आहे.
अहो आता तुम्ही चोरी करणार नाही. तुमची चोरी म्हणजे करणं कसं? कोणाच्या वाकडा चोर, कोणाची वांगी चोर, कोणाच्या चादरा चोर, ही असली तुमची चोरी.
अरे नाही, पण हे बघ, अगं राजाच्या दरबारामध्ये पलंगाखाली सोन्याच्या विटा आहेत, विटा.
बर, सोन्याच्या विटा?
हा, मी सकाळी गेलो होतो ना सत्यनारायणला, त्या टायमाला मी बघितले.
बर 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 बर, मग
आणि ती शंकरला घेऊन जाणार आणि ती विटा आणणार. एकदा का विटा आणल्या की राजाच झाला.
बर कारभारी, त्या शंकरला तुम्ही चोरीचा नाद लावू नका.
का?
अहो तुम्ही चोरी करताय ती करताय आणि त्याला बी चोरीचा नाद लावताय. त्याची शाळा भरपूर झाली म्हणजे कुठंतरी नोकरीला लागन आणि दोघ जण आपण आयशारामात बसून खाऊ.
हे कुठं तरी शाळा शिकल नोकरीला लागल. अगं किती शाळा शिकली काय झालं तरी त्याला नोकरी लागणार नाही.
बर, काय म्हणते?
अगं लोक काय म्हणते, चोराचा पो शंकर म्हणजे चोरच,
हा, तुमचं बी बरोबर आहे, चोराचा मुलगा म्हणजे चोरच.
चोरच.
बर बर, बोलवून घ्यायचंय ना?
बोलवून घे.
पोरग माझं आहे, तुमचं नाही.
अगं माझाही पोरग, घे बोलून.
बर, तुमचं का असं ना? हाक मारून घेऊ का?
बोलो.
अरे शंकर, ये ये बाबा ये, तुझा वडील हाक मारते.
काय ग ये? काय झालं?
आम्हा दोघांचे भांडण लागलंय तुझ्याबद्दल, त्याला जरा समजावून सांग.
काय रे बाबा?
शंकर, अरे आज तुला मी चोरी कराय घेऊन जाणार आहे.
हा मला चोरी करायला
होय.
बघितलं का?
तुझ्या बायलीला तुझ्या एका दगडाच्या रपाट्यात आडवा करीन.
ए शंकर, तू इकडे ये, तू इकडे ये.
आये याला सांग बर का नीट नीट का. हा
अरे त्यांची बायल म्हणजे तुझी कोण झाली रे?
मला काय माहित आहे
तुला शिवी द्यायचे कळतेत का कशा द्यावा ती?
कोण होतंय काय?
अरे बाबा त्यांची बायको झाली मी.
हे मग तू माझी आई झाली की.
हा.
हे बघ हे असं होतंय बघ. पण आई तू विचार कर, आज मला तुम्ही शाळा शिकवली, गरिबीतनं मी शाळा भरपूर शिकलो या.
काय शिकवली ना? होय,
आज ना उद्या जर मला एखादी नोकरी लागली तर बसून म्हातारपणा तुम्ही आई शहरामध्ये खचाल का नाही?
ते सांगते मी त्यांना.
आज विचार कर, मला जर वाईट बाबांनी गोष्टी शिकवल्या तर मी पुढे काय करणार आहे?
चोरीच करणार.
वाईटच गोष्टी करणार आहे.
हो,
आणि चांगल्या जर गोष्टी मला शिकवल्या तर मी काय करणार? चांगलंच करणार.
चांगलंच वागणार.
आणि बाबा कुशाल मला म्हणतोय चोरीला चल, आपण चोरीला जाणार नाही बघ.
माझा माझा ऐकत नाही ते, तुझं काय ऐकलं तरी विचार.
अरे शंकर इकडे.
ए आपण काय
अरे बघ, अरे तू किती शाळा शिकला आणि साहेब जरी झाला तरी तुला काय म्हणणार आहे ती?
हा शेवटी हरिबा चोराचाच मुलगा शंकर चोर.
अरे बघ, अरे जे तुझ्या बापाने केलंय, तुझ्या बापाने केलंय तेच तू कर,
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की बापाने जे केलं ते लेकाने केलं पाहिजे.
केलंच पाहिजे.
म्हणजे तुमच्या आयुष्यात चोरी आली म्हणून मलाही तुम्ही चोरी शिकवणार,
आणि एकच चोरी करायची आहे.
अशी कसली आहे?
हे बघ शंकर, अरे सकाळी सत्यनारायणच्या पूजेला गेलो दरबारात आणि पूजा करत बसत असताना मी राजाच्या पलंगाखाली सोन्याच्या विटा पाहिलेत.
हा बर बर
आणि एकदा का त्या विटा आपण दोघांनी, तू जर मला साथ दिलीस तर त्या विटा आणल्या की मग बोलायचं काम नाही,
हा आणि दुसरं कुणाला न्यायचं म्हणलं तर वाटणी द्यावं लागल.
वाटणी द्यावं लागल.
आई बराबर आहे बाबांचं.
हा
दुसरं जर कुणाला साथीला नेलं तर त्या माणसाला वाटणी द्यावं लागल. तर बाबांचं म्हणणं आहे आम्ही दोघांनी जायचं आणि ती चोरी करायची.
असं
असू दे बघ, तुझा कुंकुवाचा धनी आहे, जन्म दिलेला माझा वडील आहे, किती जर केलं तर माझ्या वडिलाचं मला ऐकावंच लागणार आहे.
होय, बरोबर आहे.
माझ्या बाबांबरोबर मी चोरीला जातो, परंतु तुझा आशीर्वाद माझ्यावर असो.
आशीर्वाद आहे तुझा माझ्यावर.
चला बाबा.
चल आम्ही येतो.
पण बाबा चोरीची मला माहिती नाही.
हा हे बघ, तिथं गेलो, राजदरबारात गेलो की मी सवन्या वाट खाली उतरणार आणि या पगडीला दोर बांधणार.
हा बर हा
मी चोरी केली आणि दोर एकदा हलवला असा
म्हणजे जी काय तुम्ही धनद्रव्य घेणार त्या दोरीला बांधणार, असा दोरीला विसारा केला का मी वरती, काय हरकत नाही.
बांधणार, ओढून घ्यायची.
चला
चाल.
बर मी जाऊ का का तुम्ही जाता?
या. चला.